नमस्कार, माझं नाव Mahendra Suryavanshi. मी पनवेलला राहतो. मूळचा आहे मी सातारचा. आणि माझ्या कवितेचा विषय आहे महाराष्ट्राची मराठी. महाराष्ट्राची मराठी, महाराष्ट्राची मराठी, रडते या माय माझी, रडते या माय ग. परक्या भाषेनं तिचं बांधलेत पाय ग, बांधलेत पाय ग. अ आई क खचा कोण शिकवे न धडा, अ आई क खचा कोण शिकवे न धडा. ABCD न केलाय महाराष्ट्र वेडा, ABCD न केलाय महाराष्ट्र वेडा. महाराष्ट्राच्या गोट्यातच, महाराष्ट्राच्या गोट्यातच मराठी डांबली या गाय गो, डांबली या गाय गो. परक्या भाषेनं तिचं बांधलेत पाय गो, बांधलेत पाय गो. इंग्लिश संस्कृतीनं महाराष्ट्राचं आई बाप मारलं, आई बाप मारलं. मम्मी पप्पाचं संस्कार लेकराच्या पाचवीला मांडलं, पाचवीला मांडलं. राहिली कुठे संस्कृती, राहिला कुठे नमस्कार. भेटेल जो तो करतोय हॅलो हाय गो, हॅलो हाय गो. परक्या भाषेनं तिचं बांधलेत पाय गो, बांधलेत पाय ग. मतदानाच्या पुरताच नेत्यांना मराठीचा पुळका, मराठीचा पुळका. इंग्लिश शाळेनी त्यांच्या घातलाय मराठीला विळखा, घातलाय मराठीला विळखा. या महाराष्ट्राच्या मातीतच, या महाराष्ट्राच्या मातीतच मराठीला तुडवती या इंग्लिश बाय ग, इंग्लिश बाय ग. परक्या भाषेनं तिचं बांधलेत पाय ग, बांधलेत पाय ग. या रे उठा सारे जागे व्हा रे, या रे उठा सारे जागे व्हा रे. मराठीच्या अस्तित्वासाठी लावा नारे, लावा नारे. नका सोडू आईचा पदर, करा तिची कदर. नका सोडू आईचा पदर, तुम्ही करा तिची कदर. मुक्त करा पाय तिचं, मुक्त करा पाय ग. परक्या भाषेनं मराठीचं बांधलेत पाय ग, बांधलेत पाय ग. महाराष्ट्राच्या मराठी, महाराष्ट्राची मराठी रडते या माय ग, रडते या माय ग. परक्या भाषेनं तिचं बांधलेत पाय ग, बांधलेत पाय ग. धन्यवाद. दुसरी एक कविता आहे माझी, ही झाली ना. आता सगळ्यांना प्रेमानंच बोलतो तर प्रेमाचं पण बोललंच पाहिजे. भेट शेवटची.
वाजे सेनई चौघडा तिच्या दारापुढे, वाजे सेनई चौघडा दारी तिच्या घरापुढे, भेट शेवटची घेण्या माझ्या उचलावे मध्ये. माझी बांधावी तिगडी तिनं केला हे शृंगार, माझी बांधावी तिगडी तिनं केला हे शृंगार, कसे जाऊ जगू तिच्या विना, मला लावावा तुम्ही अंगार. प्रेम केले सारे वाया, प्रेम केले सारे वाया, झाली दुसऱ्याची छाया. प्रेम गेले सारे वाया, झाली दुसऱ्याची छाया. वेड लावी ती मजला उभा माझ्या पुढे तिचा साया. पैसा पाहून प्रेमाला तिने टाकलं मारून, पैसा पाहून प्रेमाला तिने टाकलं मारून, मला मेलेले पाहून कशी जाती या ती हसून, मला मेलेले पाहून कशी जाती या ती हसून. भेट दिलेले पैंजण आहे अजून तिच्या पायात, भेट दिलेले पैंजण आहे अजून तिच्या पायात, छम छम वाजवीत, छम छम वाजवीत तिची आज चालली या वागात, तिची आज चालली या वागात. धन्यवाद.